आणखी एक आहे ना का? आणि परत अर्ध्या अर्ध्या तासाने सगळ्या सुरू करू. इकडे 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 बघा सगळे. हा.
हा, हात लावा.
हा. राजगुरू साहेब, टेन्शन घ्या.
आबा, आता दहिगाव उपसा सिंचन योजनेचं आपण पाणी सुरू केलेलं आहे, काय सांगा?
आता पाठीमागच्या उन्हाळ्या उन्हाळी आव- आवर्तन हे पाणी खाली गेल्यामुळं व्यवस्थित पूर्व भागाला पाणी मिळालेलं नाही. त्याच्यामुळं आता उजनी बऱ्यापैकी प्लसमध्ये आलेले आहे आणि त्याच्यामुळं पूर्व भागाला जे उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पडलं त्याची तुम्हाला सांगतो <clears throat> पिकाला अतिशय धोका झाला खालच्या पिकांना. तर आता पूर्व भागातल्या लोकांचं म्हणणं आहे की बाबा आमचे त्या पाणी ओव्हरफुलच्या पाण्यामध्ये जे काही खालचे ओढे, नाले, त्याचबरोबर अं, द- अं, जे काही तळी आहेत ती भरून दे- द्यावीत आणि त्याच्यामुळं भविष्य काळामध्ये खालच्या भागामध्ये विहिरींना पर्क्युलेशन होईल, त्या निमित्ताने भविष्य काळामध्ये विहिरीला पाणी राहील. त्याच्यामुळं हे आवर्तन सोडणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणून आम्ही सर्वजण या गोष्टीचा विचार करून <clears throat> पाणी सोडण्याचा प्रयत्न या ठिकाणी आता आपल्याला करावा लागणार आहे.
आबा, वडसोना तळ्यात पाणी साहेब,
नाही, पाठीमागच्या काळामध्ये सुद्धा माझ्या काळामध्ये वडशिवण्याच्या तळ्यामध्ये पाणी आम्ही सोडलेलं होतं आणि ह्याही वेळेस <clears throat> पाणी आम्ही तिथं सोडणार आहे.
आबा, आमसभेमध्ये आपण एक ठराव पास केला होता की सध्याची जे या ठिकाणी दहिगाव उपसा सिंचन योजनेला जे पाणी पातळीचा जो विषय आहे चारशे नव्वदचा आहे, पाच मीटरने काय खाली करण्यासंदर्भात तो घेतला होता.
हो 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 हा हो
त्या संदर्भात आता अधिवेशन सुरू होतं, त्या संदर्भात आपण काय प्रश्न उपस्थित करणार आहे?
आता तीस तारखे तीस तारखेपासून पावसाळी अधिवेशन चालू होत आहे आणि बऱ्यापैकी त्या ठिकाणी आमचे प्रश्न जे आहेत ते पाण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी आम्ही उपस्थित करणार आहोत. मग लक्षवेधी असेल, प्रश्न प्रश्न असतील ते पाण्याच्या अनुषंगानेच आम्ही उपस्थित करणार आहोत, जेणेकरून करमाळा तालुक्यातल्या पूर्व भागातल्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पाणी गेलं पाहिजे, त्यांच्या शेतापर्यंत पाणी गेलं पाहिजे आणि त्यांचा पूर्व भाग हे सुपीक झाला पाहिजे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं आणि आम्ही सगळे सहकारी मिळून त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आबा, अं, आता जर या योजनेचं जर आपण पाहिलं तर सीना माढा योजना असेल किंवा दहिगाव उपसा सिंचन योजना असेल, ह्या अं, म्हणजे सारख्याच म्हणजे त्याच कालावधीमध्ये सुरू झालेल्या आहेत.
हो हो
परंतु सीना माढा योजनेचे जे खोलीचा जो विषय आहे तो चारशे नव्वद पेक्षा सुद्धा खाली आहे, परंतु अं, उ- दहिगाव उपसा सिंचन योजनेची जी खोलीचा विषय असेल तो चारशे नव्वद आहे आणि इतर इतर सुद्धा उपसा सिंचन योजना बघितल्या तर चारशे नव्वदच्या खाली आहेत.
हो हो
मग इथंच कुठं अन्याय झाल्यासारखं वाटतोय का?
पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस हे त्या त्यावेळेसच्या प्रतिनिधींनी लक्ष द्यायला पाहिजे होतं ते दिलं नसल्यामुळं हे प्रश्न निर्माण झालेले आहेत. ते भविष्य काळामध्ये आम्ही दुरुस्त करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चारशे पंच्याऐंशीच्या ह्याच्यापर्यंत खोलीपर्यंत आम्हाला हे कॅनलचं खोलीकरण करावं लागणार आहे.
भविष्य काळामध्ये नक्कीच अं, दुष्काळाचा जो उन्हाळ्यामध्ये दुष्काळाची सावट आहे ते दूर होण्याचा कुठे फायदा होईल.
हो हो ते ते कसल्या परिस्थितीत आम्हाला दूर करावं लागणार आहे, तरच म्हणजे पूर्व भागाला त्याचा चांगला बेनिफिट मिळेल, अन्यथा आठ माहीच त्या ठिकाणी पाणी मिळेल अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
किती गावांना फायदा होईल?
हा, पूर्व भागात पूर्व भागातल्या तुम्हाला जवळजवळ <clears throat> चोवीस पंचवीस गावांना त्या ठिकाणी फायदा होईल.
किती गावांना फायदा?